नमस्कार, विशेष बातमी समोर येते. मनपा मुलांची मराठी शाळा क्रमांक पंचवीस सोलापूर येथे प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. मनपा मुलांची मराठी शाळा क्रमांक पंचवीस सोलापूर येथे सन दोन हजार पंचवीस सव्वीस हा शाळा प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शाळेच्या परिसरामध्ये रांगोळी काढून फुलांची सजावट करण्यात आली. सर्व विद्यार्थ्यांचे वाजत गाजत स्वागत करण्यात आले. शाळेतील पहिले पाऊल घेऊन पालकांना मुलांच्या आठवणींसाठी देण्यात आले. त्यानंतर नगरसेविका श्रीदेवी फुलारे यांच्या अध्यक्षतेखाली व रोटरी क्लब ऑफ सोलापूरच्या अध्यक्षा श्रीमती धनश्री केळकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मुलांना गणवेश वाटप व पाठ्यपुस्तके वाटप करण्यात आले. शाळेच्या विकासासाठी नेहमी अग्रेसर राहून शाळेच्या सर्व अडचणी दूर करू असे श्रीदेवी फुलारे यांनी सांगितले. तर रोटरी क्लबच्या माध्यमातून शाळेचा विकास करण्याचं आश्वासन धनश्री केळकर यांनी दिले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक दत्तात्रय चौगुले यांनी केले, तर सूत्रसंचालन रंजना कराळे यांनी केले. यावेळी आंबेडकर शाळेच्या मुख्याध्यापिका साबळे मॅडम, शाळेतील अंगणवाडी शिक्षिका संगीता चौधरी, सेविका शांताबाई जाधव, नीलम शिंदे, संजीव कुमार शिंगे, रेश्मा अडगळे, अनिता जगले, प्रियंका कल्याण गोल्यान, अश्विनी कुंभारीकर, नागमा गायकवाड, इंदुबाई साखरे, मीनाक्षी ईश्वरकट्टी, लक्ष्मी जोगळेकर, मागाडेताई, मीना शिंदे, अर्चना कदम, जरीना रामपुरे, जोशना वाघमोडे, लक्ष्मी उतनीवरू आदी पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. प्रतिनिधी अण्णासाहेब खरात, CBS News Marathi, Solapur.